जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर.
शांता, ए शांता.
बोला ना हो, काय म्हणता?
चहा एकदम छान झाला बाई आज शांता, एकदमच छान. माझं एकदम मूड छान झालं चहा पिऊन.
हो का? पण अहो, कसं आहे, तुमचा चहा कसाही झाला ना, चहा पिऊन तुमचा मूडच चांगला होतो. चहा कसाही असू द्या, तुम्हाला नुसतं चहाच लागतो.
हा हा हा, ते तर आहे म्हणा, चहा तर लागतोच. तुला नाही लागत का मग? दिवस रात्र चहाच तर पित असती, जेवती कमी चहाच तर पिती.
काय करू आता, सवय लागली लहानपणापासून. लहानपणी आजी पिऊ घालायची, तेव्हापासून जे सवय लागली ते चहा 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 चहाच आवडतो मला नुसता.
तेच तर म्हणतो मग मी.
अहो, सुट्टी आहे तुम्हाला आज?
नाही ग शांता, मला कशाची आली सुट्टी आज? आज रविवार थोडी आहे.
नाही, रविवार तर नाही म्हणा, आज शनिवार आहे. तर आज शनिवार आहे, तर माझी खूप इच्छा होऊ लागली गड्या भद्रा मारुतीला जायची, खुलताबादला जाऊन यायची खूप इच्छा होऊ लागली मला. अहो, मारा ना सुट्टी, चला ना येऊ जाऊन.
नाही नाही शांता, सुट्टी मारायला लावू नको मला, मला नाही जमत बाई. आणि शनिवारी तर मला बिलकुलच सुट्टी मारायला लावू नको, जमतच नाही. फार किरकिर किरकिर करतात शनिवारी सुट्टी मारली ना तर. उद्या रविवारचं असतं सुट्टी, मग ते फार किरकिर किरकिर करतात शांता.
काय हो तुम्ही, जाऊन आलो असतो आता, माझी इच्छा होती तर मस्त शनिवारचं जाऊन आलो असतो. कितीक तर दूर आहे ते.
हा, तुझं बरोबर आहे सगळं, दूर बीर काही नाही म्हणून जाऊन आलो असतो शनिवारचं, पण मला सुट्टी नाही शांता, मला सुट्टी नाही.
जाऊ दे बाबा, तुम्ही सगळं मूडच खराब करून टाकतात.
कशाला तुझं मूड खराब करून घेतं, कशाला खराब करून घेतं? मला सुट्टी नाही, तुला काय काम आहे? तुझ्या मैत्रिणींसोबत ये ना जाऊन.
हो गड्या हो, हे तर तुम्ही चांगलं बोलले. मैत्रिणींसोबत जाऊन येतो मी. हो, चांगली आयडिया, चांगली आयडिया दिली हो तुम्ही, चांगली आयडिया दिली. मस्त लगे डब्बे बिब्बे घेतो थोडंसं आणि जातो, दर्शनही करतो. तिथे बाजार असतो शनिवारचा, तोही भरत घेतो. भाज्या बिज्या स्वस्त भेटतात, तेही घेतो आणि येतो मग मस्त जाऊन. बरोबर बरोबर बरोबर, चांगली आयडिया दिली गड्या तुम्ही अहो.
हो मग, मस्तच आयडिया देतो मी, मस्तच आयडिया देतो.
अहो, तुम्ही चहा घ्या, मी माझ्या मैत्रिणींकडे जाते आणि सगळ्यांना सांगून येते की तुम्ही तयारी करा, एक दीड तासात निघू म्हणून. आंघोळ पाणी करून सगळं डबा बिब्बा घेऊन निघू. मग एक तासात आम्ही जाऊन येतो. मग लेकरांना वगैरे घेऊन जातो. आज तशी अर्धी शाळा असते लेकरांना, ते पण दर्शन करून घेते. येतो मग आम्ही जाऊ ना. अहो, येऊ ना?
हो हो, ये. देवाला तर जायचं, त्यात काय, ये जाऊन ये.
अहो, डब्बा तयार करून ठेवलेला आहे गॅसच्या ओट्यावर. मला यायला उशीर झाला तर घेऊन जा आठवणीने.
हो हो, घेतो घेतो, जा तू, ये जाऊन. शांता, पैसे का तुझ्याकडे का ठेवून जाऊ?
आहे आहे, माझ्याकडे आहे, नका ठेवू. या तुम्ही डबाच घेऊन जा आठवणीने फक्त.
बरं चल, ठीक आहे.
माला, ए माला.
ये ना शांताबाई, ये ना. इतक्या सकाळी कसं काय आली आज?
आवरले का काम माला? झालं सकाळचं चहा पाणी?
हो शांताबाई, हो झाला. तुझा झाला का? आवरले कामं?
हो झाले ना, म्हणूनच आले तुझ्याकडे. मी काय म्हणते, शनिवार आहे आज, झाले असतील कामं बिमं तर येऊ जाऊन मग खुलताबादला मारुतीचं दर्शन घेऊन येऊ.
आत्ता का ग शांताबाई, आत्ता जायचं?
आत्ता नाही तर मग कधी? मग केव्हा जातं?
होईल का ग शांताबाई आपली तयारी? होईल आत्ता तयारी आपली इतक्या लवकर?
काय तरी तयारी करावी लागते ग मला. अशी काय करते तू? डब्बे बिब्बे घेऊ, जी भाजी पोळी बनवली आहे घरी तीच घेऊ आणि अंघोळ पाणी करू आणि निघू.
ते बरोबर आहे म्हणा, जास्त दूर पण नाही आहे आपलं, काय एखाद्या तासात पोहोचणं होऊन जातं तिथे.
वातावरण पण छान आहे, छान एक दोन तीन पाऊस झालेले आहेत, मस्त वाटतं ग तिकडे या दिवसांमध्ये. आणि आज शनिवार पण आहे, जाऊ मग डब्बे घेऊन सगळ्या जणी.
बरं ठीक आहे मग शांताबाई, येते मी येते. बाकी कोण कोण येते अजून?
कोण कोण येतंय? मी आत्ताशी पहिल्यांदा तुझ्याकडे आले बघ, आता मी बाकीच्यांशी बोलते सगळ्यांशी.
बरं चल मग, मी पण येते तुझ्यासोबत, जाऊ दोघी मिळून बोलू सगळ्यांना.
कुठं जाते पहिले? कोणाला जायचं, कोणाकडे जायचं, कोणाला बोलायचं पहिले?
चल ना, जाता जाता बघू, ज्याचं घर पहिले लागेल त्याला बोलून घेऊ.
हा चल.
तू काय भाजी केली ग शांताबाई? काय भाजी केली तू?
मी मस्त आज मेथी घेतली बाई, कांदा टमाटा घालून मेथी केली मी आज. तू ग, तू काय केली?
मी सुके बटाटे केले आणि शेंगदाण्याची चटणी केली आणि वरण लावलं. ह्यांना पातळच लागतं बाई खायला, कुस्करूनच खातेत ते, कोरडं कोरडं जमतच नाही त्यांना.
मी केली बाई, राणीच्या पप्पाला डब्यात कोरडीच लागते भाजी, आणि मग रात्री करतो आम्ही काहीतरी पातळ वरण, रस्सा भाजी म्हणा काहीतरी. मग आता मेथी करून टाकली मी कांदा टमाटा घालून.
आत्ता बाई, या सगळ्या बायका आपल्याला सोडून इथे काय करू लागल्या शांताबाई?
बघ ना ग, सगळे एकट्या एकाच ठिकाणी जमाय.
हो ना, आपल्याला कुणी सांगितलं पण नाही.
चल बघू, त्यांच्यापाशी जाऊन विचारू त्यांना काय चाललंय. बाप्पा बाप्पा बाप्पा, कविता, आशा, पारो, सगळ्या, कमलाताई, सगळ्याच्या सगळ्या इथंच उभ्या आहेत बाई.
काय करू लागल्या ग सगळ्या इकडे एका ठिकाणी? आम्हाला विसरल्या की काय?
नाही नाही ताई, तसं नाही झालं ते, असंच भेटलो सगळ्या अचानक मध्ये एका ठिकाणी. मला बोर होऊ लागलं, मग मी घेतलं ह्या आशाला आणि चल म्हटलं जाऊन येऊ म्हटलं, काय काय सुरू आहे गावामध्ये येऊ म्हटलं बघून. बोरच होऊ लागलं आज, करमूच नाही लागलं.
आज खरंच खूप बोरच होऊ लागलं, कुठेच मन नाही लागू लागलं, बोर बोरच लागू लागलं नुसतं आज.
हो ना, त्यामुळेच मी एक प्लॅन घेऊन आलेली आहे. चला आपण सगळेजणी जाऊ, डब्बा बिब्बा पॅक करू आणि खुलताबादला जाऊन येऊ मस्तपैकी. आज शनिवार आहे, शनिवारचं दर्शनही होऊन जातं मारुतीरायाचं आणि मग थोडंसं आपलं फिरणं पण होऊन जातं. आणि किती छान वातावरण आहे बघा बाहेर, एक दोन चार पाऊस पडलेले, मस्त सगळीकडे हिरवळ हिरवळ असेल. जाऊयात सगळ्या मिळून तिथे, छान डब्बा पार्टी करूयात आणि मग येऊन जाऊ घरी मग अंधार पडेपर्यंत. तिथून पुढे वेरूळची लेणी आहे, ती पण बघून येऊ.
हो बाई shantabai, आणि तर खूपच छान सांगितली तू. चालतं चालतं मग. जमतंय ना मग सगळ्यांचं जायचं ना सगळ्यांनी? हे बघा, सगळेजण हसी खुशी येत असाल तर चला मस्त जाऊ, मज्जा करू, छानपैकी अंधार पडेपर्यंत येऊन जाऊ. बाकी रोजचे कामं तर सुरूच असतात आपले.
पण मी कसं करू? मला तर ड्युटीला जायचं होतं. ऑफिसला मला सुट्टी देतात की नाही मला काही सांगता येणार नाही.
काय ऑफिस ऑफिस करते ग रेणुका, जाऊ दे, कटू दे पैसे कटले तर एक दिवसाचे. हो चालेल, तसं तर काही टेन्शन नाही आहे. ओके चालेल, मी कॉल करून कळवते माझ्या ऑफिसमध्ये की आज मी येऊ शकत नाही आहे, तर ठीक आहे, ते मॅनेज करून घेतील. ये आपण जाऊ, मस्त एन्जॉय करू. बरं, कोणी कोणी काय काय बनवलेलं आहे ते आत्ताच सांगून द्या, म्हणजे मग भाज्या आपण रिपीट रिपीट नको करायला.
रिपीट रिपीट ही कोणती भाजी आहे बाई? रिपीट रिपीट.
अगं बाई, रिपीट नावाची भाजी नाही आहे काही, म्हणजे मी म्हणतेय की सगळ्यांच्या वेगवेगळ्या भाज्या होतील असं भाज्या पहिलेच ठरवून घ्या.
असं मला वाटलं ही कोणती भाजी आहे रिपीट रिपीट, <laughs> कधी ऐकलंच नाही ना मी. हो हो बाई, भाजी ठरवून घ्या.
हे बघा, मी मेथीची करून ठेवलेली आहे.
मी आलूची केली आहे.
बरं मग तसं आम्ही आता ठरवतो वेगवेगळ्या भाज्या आणि करूयात. आणि कधी निघायचं मग आपण?
अजून काय काय घ्यावं लागेल सोबत आपल्याला? काय काय घ्यायचं सोबत?
एखादी चटई वगैरे घेऊ बसायला सोबत. अजून काय घेता? बस पाण्याच्या बॉटल आणि बस झालं मग.
चला तर मग भेटूयात करेक्ट 1.5 घंट्यांनी आपण इथंच भेटूयात. डब्बे बिब्बे घेऊन या सगळेजण मस्तपैकी. हा आले ना सगळ्याजणी? बस येते बरं, आपल्या पिशव्या बिशव्या घेऊन घ्या सगळ्याजणी. त्या मागेच राहिल्या ना, त्या मागेच राहिल्या, घ्या ना त्यांना पटापटा बोलवून, ती बस चालली जाईल ना.
हा येतात त्या मागून हळूहळू चालत. चला पटकन आपण सीट धरून घेऊ सगळ्यांची. चला.
चला तर फ्रेंड्स, उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूयात खुलताबादला आणि वेरूळच्या लेण्यांना जाऊन आम्हाला किती मज्जा आली. पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.